तर Hingoli जिल्ह्यामध्ये यावर्षी मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईचे चटके बसायला सुरुवात झाली आहे. Hingoli शहराजवळील असलेल्या अंधारवाडी गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अंधारवाडीतील महिलांना Hingoli पालिकेकडनं सोडण्यात येणारं नळाचं पाणी भरण्यासाठी एक ते दीड किलोमीटर पायपीट करावी लागते. आज जागतिक महिला दिन आहे आणि आज ग्रामीण भागातील महिलांना मात्र पाण्यासाठी ही भटकंती करावी लागते. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
आज जागतिक महिला दिवस आहे आणि आज अ, सर्वत्र महिलांचा सन्मान केला जातोय. मात्र हिंगोलीच्या एका अ, ग्रामीण भागामध्ये महिलांना पा- पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आलेली आहे. आपण बघू शकता या महिला ज्या आहेत त्या अ, पाण्यासाठी भटकंती करत अ, अ, कोसोदूर या पाण्यासाठी येत आहेत. अ, आपण त्याच्याकडून जाणूयात. अ, काकू, अ, पाणी आणायला जात आहे, कुठून आल्या तुम्ही आणि कुठं पाणी आणायला जात आहे?
आम्ही अंदरवाडीचे आहोत. इथं बाजूला नळ आलेले आहेत शहरी विभागात, तिथून आम्ही पाणी घेऊन जात आहोत.
हम्म. बर, कशी आहे पाण्याची परिस्थिती एकंदरीत तुमच्या भाग ग्रामीण भागामध्ये?
पाणीच नाही आमच्या गावात. विहिरीचं पाणी भरतो आम्ही बाहेरचं. नळाचं पाणी असं दुरून न्यावं लागते आम्हाला.
बर, आज जागतिक महिला दिवस आहे तरी तुम्हाला पाणी भरावं लागतंय. अ, काय काय प्रशासनाकडे मागणी असणार आहे?
पाण्याची सोय पाहिजे सर आम्हाला. पाणीच नाही आहे गावामध्ये, पाणी पाहिजे.
तर निश्चित बघायला गेलं तर अ, ग्रामीण भागातील महिलांना पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे. आणि हे पाणी कुठून आणताय तर Hingoli शहराचं अ, लगत जे ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागातल्या महिला ज्या आहेत ते अ, शहरी भागामध्ये पाणी भरण्यासाठी येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अ, Hingoli अ, पालिकेची हद्द समाप्त होते आणि या ठिकाणी अ, Hingoli पालिकेचे नळ या ठिकाणी अ, आलेले आहेत आणि हेच पाणी भरण्यासाठी येथील अंधारवाडी येथील अ, ज्या महिला आहेत ग्रामीण भागातल्या त्या महिला या ठिकाणी पाणी भरण्यासाठी येत आहेत. आणि एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणचं जे अ, इकडे जर ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागामध्ये पाणी नाही आहे आणि त्याच्यामुळे या महिलांना एक ते दीड किलोमीटर पायी चालत इथून पाणी न्यावं लागत आहे. अशी भीषण वास्तव्य या हिंगोलीच्या अंधारवाडी भागातील परिसरामध्ये सध्या आहे. आणि आज महिला जागतिक महिला दिवस आहे आणि जागतिक महिला दिवसानिमित्त महिलांना अशी अ, पायपीट करावी लागत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.